जर तुमची गाडी 2019 पूर्वीची असेल तर तुम्हाला नवीन नियमानुसार High security registration plate लावावी लागणार आहे. का ते सांगतो. त्यापूर्वी जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर विषय असा आहे, जुन्या वाहनांवरही आता अत्याधुनिक High security registration plate बसवावी लागणार आहे आणि त्यासाठी 31 मार्च ही अंतिम मुदत निश्चित करण्यात आली. हे सध्या नवीन वाहनांसाठी उपलब्ध आहे. जुन्या वाहन मालकांना अशा नंबर प्लेट लवकरात लवकर बसवाव्यात असं आवाहन करण्यात आले, ज्याची शेवटची तारीख 31 मार्च असणार आहे. देशभरातील ऑटोमोबाईल उत्पादक कंपन्यांना 1 एप्रिल 2019 पासून नवीन वाहनांसाठी उच्च सुरक्षा नोंदणी नंबर प्लेट म्हणजे High security registration plate हे बंधनकारक करण्यात आलं होतं. नवीन वाहन खरेदी केल्यानंतर या नंबर प्लेट्स उपलब्ध असतात. वाहनांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी उच्च सुरक्षा नंबर प्लेट डिझाईन केल्या आहेत. या प्लेटसोबत होलोग्राम स्टिकर येतो. त्यावर इंजिन आणि चेसिस नंबर लिहिलेला असतो आणि हा नंबर प्रेशर मशीनने लिहिला जातो. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे एकदा ती तुटली की ती पुन्हा बसवता येत नाही. यासोबतच ही प्लेट अगदी वेगळ्या पद्धतीने बनवण्यात आली आहे. कोणीही त्याची नक्कल करून बनावट प्लेट बनवू शकत नाही. ते चोरीला जाऊ शकत नाही किंवा त्याचा गैरवापर केला जाऊ शकत नाही. जर एखाद्या वाहनाचा अपघात झाला तर वाहनावर बसलेल्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवरून वाहन मालकासह सर्व माहिती मिळते. एप्रिल 2019 नंतर बाजारात येणाऱ्या सर्व वाहनांना ती अनिवार्य आहे. तसेच आता 2019 पूर्वीच्या वाहनांना High security registration plate बंधनकारक करण्यात आले. काही महिन्यांपूर्वीच हा निर्णय झाला असून त्यासाठी 31 मार्चची मुदत देण्यात आली आहे आणि या मुदतीनंतर संबंधित विभागाकडून कारवाई होणार का याबाबत अद्याप स्पष्टता नाही, पण मुदतीनंतर नक्कीच यावर दंड आकारला जाऊ शकतो. त्यासाठी राज्यभरात 3 खाजगी एजन्सीची नेमणूक करण्यात आली आहे. नागरिकांना ऑनलाईन प्रक्रिया करून तसेच आपल्या शहरातील असलेल्या अधिकृत केंद्रामध्ये ती बसवून घेता येणार आहे. या निर्णयावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.